नमस्कार मित्रांनो, पारू बारा ऑगस्ट भागामध्ये दामिनी दिशाला म्हणते, त्या घाणेरड्या पारूचं तू फोटोशूट करणार आहेस? दिशा म्हणते, हो, असं फोटोशूट ज्यांनी त्या सुसंस्कारी इनोसेंट पारूच्या इज्जतीचे धिंदोडे उडतील. दामिनी म्हणते, म्हणजे तू करणार काय आहेस? दिशा म्हणते, कळेल तुला. आता मात्र दामिनीला चांगलाच अंदाज येतो. आईल्या आदित्यला म्हणते, मागे गुरुजी म्हणाले होते तुझी बायको तुझ्यासाठी तुझं सुरक्षा कवच असेल. आता मला असं वाटतं तुझ्यासाठी मुलगी बघायची वेळ आली आहे. तर मला सांग आदित्य, तुला कशी मुलगी हवी आहे? तो म्हणतो, आई खरंच सांगू तुला मला कशी मुलगी हवी आहे? आईल्या म्हणते, हो, अरे सांग ना, त्यात काय एवढं? आता आदित्य आईल्याला उठवतो आणि आरशासमोर आणतो. आरशाकडे बोट दाखवत म्हणतो, अगदी अशी मुलगी आवडेल, माझ्या आईची सावली. तेवढ्यात पारू येते आणि त्यांच्या पुढे उभी राहते. आता अहिल्या बघायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.